जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर, उपक्रमांचा वार शनिवार या अंतर्गत प्रश्न दिशा क्रमांक 6 यात दिव्यानी शरद पाटील, इयत्ता तिसरी. एक तास बरोबर किती मिनिटे?
60 मिनिटे.
एक डझन बरोबर किती वस्तू?
12 वस्तू.
1 किलोमीटर बरोबर किती मीटर?
1000 मीटर.
भौमितिक आकारांची नावे सांगा.
वर्तुळ, चौकोन, आयत, घन, शंकू, इष्टिकाची ती.
Very good. वनस्पतीचे भाग कोणकोणते?
मूळ, खोड, फांदी, फळ, फूल, पान.
पक्ष्यांचे अवयव सांगा.
चोच, पंख, पाय, डोळा, शेपूट.
प्राण्यांचे अवयव सांगा.
शिंग, पाय, शेपूट, खूर, पाय.
पाण्याचे स्रोत कोणते?
विहीर, धरण, हातबब, नदी, समुद्र, पान.
Very good. दिशा आणि उपदिशांची नावे सांगा.
उत्तर,
पूर्व,
पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय,
आग्नेय,
आग्नेय, नैऋत्य, ईशान्य वायव्य.
आणि वायव्य. ऋतू आणि उपऋतूंची नावे सांगा.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत.
छान. ज्ञानेंद्रिय किती आणि कोणते?
नाक, डोळा, जीभ, कान, त्वचा.
Very good. चवींची नावे सांगा.
आंबट, गोड, कडू, तिखट, खारट, तुरट ही चव नाही.
कोणती चव नाही? तिखट ही
चव नाही.
12 वर्ष बरोबर?
एक तप.
एका वर्षात किती आठवडे येतात?
52.
एका वर्षात एकूण किती दिवस येतात?
365, 366.
Very good.
आम्ही सावित्रीच्या मुली.